हे पहा किती छान असं वातावरण आहे. पहाटचे साडेपाच वाजले. किती छान असं निसर्गरम्य आणि एकदम प्रसन्न असं वातावरण वाटतंय. खूप छान लुक दिसतोय. तर मी तुमच्यासाठी छोटासा शूट केला आहे. तर भरपूर छान असं वाटतंय. पक्ष्यांचा किलकिलाट, शेळ्यांचा आवाज खूप छान वाटतंय. इथं आहे ना मी बटाट्याची सुकी भाजी बनवली आहे. दोन पोळ्या बनवल्या आहे विराजच्या डब्यासाठी, तर त्याचा डबा केला आहे. आता साडेपाच वाजले, मी तुम्हाला सांगितलं आधीच, तर साडेपाच वाजता मी त्याचा डबा बनवला आहे. एका साईडला चहा ठेवला आहे त्याला. सकाळी सकाळी जर साडेपाच सहाला जर उठलं तर सकाळी खूप असं प्रे प्रसन्न वाटतं. त्याचे आता दहावीचे क्लास चालू आहे, त्यामुळे मला लवकरच उठावं लागतं. मी पाच वाजताच उठते, पण दिवस इतका छान आणि प्रसन्न जातो. जर एखाद दिवशी लेट उठलं तर आळस येतो, त्यामुळे ना सकाळी जर लवकर उठलं ना तर खूप प्रसन्न वाटतं, आळस येत नाही. कारण हे उन्हाळ्याचे दिवस आहे, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये थोडं लेट जर उठलं ना लगेच आळस येतो, पण लवकर जर उठलं ना तर आळस येत नाही, दिवसभर एकदम फ्रेश वाटतं. तर आता मी साय काढून घेते आहे दुधावरची. तर साय काढले, एका साईडला त्याला चहा पण ठेवला आहे. आता चहामध्ये दूध टाकते आहे, त्याला पण लवकर जायचं आहे. सहाला बस असते गावामधून, त्या तोपर्यंत त्याचा आवरला चहा गाळते आहे.
आता मी त्याला पाहिजे.
तो चहा पिऊन जात असतो दररोज सकाळी लवकर, दूध घेत नाही, त्याला दूध आवडत नाही, त्यामुळं चहाच घेतो. चहा घेतल्यानंतर तो लगेच आता जाईल, गावामध्ये बस येत असती, तर त्याचा डबा पण भरून दिला आहे मी. आणि मी आताच मला स्वतःला पण चहा घेते. तर तुम्ही सर्व या चहा घ्यायला. आता सकाळचे सहा वाजले, सहा वाजेपर्यंत माझं त्याचं सर्व आवरून झालं आहे आणि आम्ही दोघं चहा पण घेतोय. तर सकाळची सुरुवात एकदम छान आणि प्रसन्न झाली आहे. तर दिवसाची सुरुवात अशीच होईल.
चहा प्यायला सर्व. चहा प्यायला.
विराज शाळेत चाललाय, लांब गेल्यावरच दाखवते मी तुम्हाला. हाय हॅलो नमस्कार, Urmila's vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आता वाजले सकाळचे सात. आता मी व्हिडिओला सुरुवात करते या, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आज मी काय काय करते काय काय नाही पूर्ण बघा. तर चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करू.
काय करत्या?
दूध काढू राहिला.
काय करू राहिली तू?
हं.
काय करू राहिली?
चहा.
कोणतं चाय? हे बघा आमच्या
तुम्हाला आवडतो गुळाचा चहा, मी करते, पेते.
आमची आजी ना गुळाचा चहा करू राहिली.
पिऊन पहा, मस्त लागतो.
कलर आणा बरं का ध्यान करून, कोणता आणा, मोठा डबा आणा, सूप होईल एवढा.
काय कोणता कलर आणायचा? बरं बरं घेऊन ये.
चला आता आपण आहे ना कुर रात्रीच्या पोळ्या उरल्या होत्या दोन तीन, त्यांचा भुगा केला आहे, मिक्सरमध्ये बारीक केला, त्यानंतर पाणी लावलं आहे त्याला, जसं नरम झाला आहे. आता हे बघा असं नरम झाला आहे. आता मी तो परतून घेते. रात्रीच्या पोळ्या होत्या, शिळ्या वाया जाऊ देऊ नये, त्यामुळं मग काही असं नवीन केलं का मुलं खाता. दोन तीन वगैरे तेल टाकलंय. सुरुवातीला लसूण तळून घेते, मिरच्या पण टाकते त्याच्याबरोबरच. याच्यामध्ये तुम्ही टमाटर पण टाकू शकता, पण मी काय टाकलं नाही, मला आवडत नाही त्यामुळे मी नाही टाकलं. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टमाटर पण टाकू शकता. आम्ही सकाळचा स्वयंपाक आम्ही चुलीवरच करत असतो, संध्याकाळचा पण चुलीवरच करीतो, शक्यतो गॅसवर कमीच करतो. एक चमचा मोहरी टाकायची, एक चमचा जिरे टाकायचे, चांगलं तळून घ्यायचे. हे कोकिळा पण मस्त गा गाती, गाणं म्हणती कोकिळा पण. कांदा परतून घ्यायचा, मीठ टाकायचं, लवकर परततो. चवीनुसार टाकायचं मीठ. आभाळ जास्त आलंय आज. हे बघा मस्त अशी कोकिळा गाती. सूर्य मस्त डोकावतोय ढगाच्या आडून. छान गाती कोकिळा. कांदा छान असा परतलाय. आता मी त्यामध्ये पाव चमचा हळद टाकते, टाकून देते. यामध्ये पण कोथिंबीर पण टाकायची, पण माझ्याकडे नाही त्यामुळे मी टाकली नाही. शक्यतो या दिवसामध्ये आमच्याकडे कोथिंबीर राहतच नाही, त्यामुळे आम्ही टाकतीच नाही. मस्त असं परतून घेतलंय छान. आपला भुगा तयार झालाय. ते ना आपण दीदीच्या मैत्रिणीने रेसिपी सांगितली टमाट्याची चटणी, तिच्या पद्धतीनं करून बघणार आहे. तिनं कशी सांगितली ती वैशालीनी.
लसूण लसूण आहे का?
हा काय
कढीपत्ता आणू का?
आणि तेल टाकलंय. तेल तापल्यानंतर आपण लसूण टाकायचं आहे, मोहरी टाकू. तिच्या मैत्रिणीची दोन तीन दिवसापासून फरमाईश होती की टमाट्याची चटणी दाखवा माझी यूट्यूबला म्हणून, तर आज आम्ही तिची फरमाईश पुरी करतोय. वैशालीला म्हणा आज तुझी रेसिपी आम्ही करतोय. कांदा परतायला टाकला मी लसूण आणि जिरे मोहरी परतल्यानंतर. आता कांदा चांगला लालसर होऊ देऊ, त्यामध्ये मीठ टाकते मी, म्हणजे लवकर परतल्या जाईल. कांद्यामध्ये लव मीठ टाकलं का कांदा लवकर परततो. ही टीप आहे. अजून एक टीप सांगते तुम्हाला, कांदा परतायच्या वेळेस जर हळद टाकली ना आपण तर कांदा आहे ना काळा पडत नाही,
का हा गेला खाली.
तो त्याला नाही खायची.
बरं गेला हा.
काय माहिती.
का रे खायची नाही भाकर? का रे जोडू तुला कुठं चालला बाट्या?
त्यानंतर दीदीने कढीपत्ता आणला एकदम ताजा ताजा, तर कढीपत्ता टाकते.
वावरातून जाऊन पळत पळत
पळत पळत गेली. हे दोन टमाटे आपण प्युरी करायसाठी ठेवले, तर याची आहे ना आता मिक्सरमधून प्युरी करून घेऊ. तर का त्याचं आहे ना बी काढून टाकायचं मधलं, वेळ काय तो तर बी काढला ना तर टमाटा आहे ना आंबट लागत नाही. छान असा गुलाबी कलरवर कांदा परतलाय, त्यामध्ये आता आपण हे टोमॅटो टाकू. या टोमॅटो कापताना बी आहे ना मी तिच्या बिया काढून टाकेले, कारण कम टमाटा आहे ना खूप आंबट लागतं त्यामुळं. हे पण आता छान परतून घ्यायचंय मऊसूत होईपर्यंत. आपण अगोदर मीठ हळद टाकेल त्यामुळे आता टाकायचं नाहीये. आता हे चांगलं परतून घेऊ आपण. मी दोन मिनिटांसाठी झाकण ठेवते त्यावरती. वैशालीने दोन तीन वेळेस सांगितलं होतं की काकू माझी रेसिपी टाका म्हणून, तर आज तिची शेवटी मुहूर्त लागलाय तिची रेसिपी टाकायला, तर आज तिची रेसिपी टाकतोय आम्ही. तिला बघून खूप आनंद होईल. आमचे व्हिडिओ बघत असते तीच थोडं पुढे.
हा चालेल.
तर आता आपण आहे ना झाकण उघडून बघू. टमाट्यानं आहे ना पाणी सोडलंय. हळद अगोदर टाकल्यामुळे बघितलं ना किती छान असा कलर आलाय. कांदा पण काळा पडला नाही, नाहीतर कांदा आहे ना काळा पडतो. चांगली टीप आहे तुम्हाला, हळद टाकायची कांदा परतायच्या वेळेस.
अपलोड केलं.
हा कांदा टोमॅटो परतून झाले, आता आपण त्यामध्ये मसाले ॲड करू. पाव चमचा हळद टाकली, दोन चमचे लाल तिखट टाकलंय, किंचितसा काळा मसाला टाकलाय. आता हे सर्व मसाले आपण परतून मसाले चांगले परतून झाले का आपण टोमॅटोची प्युरी केलेली ते टाकायची.
घेऊ.
ती टाकल्यानंतर पण चांगलं परतून घ्यायचं आहे. लगेच थोडीशी आपल्याला आवडीनुसार साखर टाकायची. साखर टाकून चांगलं परतून घ्यायचं. दोन ते तीन मिनटात परतून घ्यायचं आहे, कारण साखरेला पाणी सुटतं, नंतर ते पाणी आटेपर्यंत चांगली चटणी परतून घ्यायची.
आता पट चटणी आपली ही झाल्यासारखीच आहे, खायला खूप छान लागली, आम्हा सर्वांना खूप आवडली, तुम्हाला पण खूप आवडेल, तुम्ही नक्की एकदा करून बघा. तर हे बघा आपली चटणी झाली आहे. तर आता मी दीदीला आणि तिच्या पप्पाला जेवायला देते. चालू दे. कशी झाली सांगा वैशालीची रेसिपी?
एकदम भारी झाली, मस्त झाली,
एकदम मस्त,
अगदी
एकाच नंबर.
एकच नंबर वैशाली, एकच नंबर वैशाली, खूप छान झाली रेसिपी.
नवीन सूप घेतलंय. हे सूप दळणासाठी तयार करायचं आहे, तर कसं करायचं हे मी तुम्हाला सांगते. मी घमेल्यात पाणी घेतलंय. या घमेल्यामध्ये ना आपण हे सूप पूर्ण भिजून घ्यायचं आहे, पाणी धुवून घ्यायचं आहे, म्हणजे पाण्याने ओलं करून घ्यायचं आहे.
पाचशे चौऱ्याऐंशी.
दोन्ही साईडने मी ओलं करून घेते. हे बघा मी पूर्ण ओलं करून घेतलंय. आता यावरती ना आपण जी दारासमोर रांगोळी काढतोय ना ती पसरून घ्यायची आहे. तर आता या रांगोळी ना ही सारून घेते मी अशी. असं केल्याने ना हे सूप भरपूर दिव वर्ष टिकतं, म्हणजे पाच सहा वर्ष टिकतं. ज्या बारीक रे भेगा राहता ना त्यामध्ये ही रांगोळी जाऊन बसते, त्याने ना सूप जास्त दिवस टिकतं. याच्यानंतर आपल्याला कलर पण द्यायचा आहे याला. हे बघा अशा भेगांमध्ये ना रांगोळी जाऊन बसते, म्हणजे दळण करायच्या वेळेस ना बाजरी गहू खाली गळत नाही. असं कानाकोपऱ्याला लावून घ्यायची अशा प्रकारे, म्हणजे जिथून आपल्याला दाणे गळण्याची शक्यता वाटते ना तिथपर्यंत असं लावून घ्यायचं. लावून घ्यायची पूर्ण रांगोळी आपल्याला.
मागून पुढून.
अगोदर ह्या साईडने लावली आहे, नंतर ह्या साईडने लावून घ्यायची पाठीमागून. इथं जवळ पोल्ट्री ना, त्यामुळं पोल्ट्रीमुळे माशा झाल्या आहे. माशांकडे लक्ष नका देऊ तुम्ही, फक्त सुपाकडे लक्ष द्या. आहे ना ज्यांनी सूप ज्यांच्याकडून मी सूप आणलं ना त्याच काकांनी सांगितलंय की असं केल्यानंतर आहे ना सुपातून अजिबात धान्य गळत नाही आणि सूप भरपूर वर्ष असं टिकतं आपल्याला.
रांगोळी लावून झाली, आता सर्व सारून घेतली सुपाला. त्यानंतर कलर देऊन घेते मी. नारंगी कलरचा कलर आणला आहे तो देऊन घेते. तो पातळच द्यायचा आहे थोडा, नंतरचा परत दुसरा हात दिला का तो थोडा जाड द्यायचा आहे. म्हणजे ना ती जी रांगोळी लावलेली राहते ना आपण ती गळत नाही आणि एकदम कडक सूप होऊन जातं. ज्या काकांकडून मी सूप आणलं आणि त्याच काकांनी मला सांगितलं.
बघा असा मी कलर दिलाय सुपाला, दोन्ही साईडने दाखवते.
तर हे बघा अशा प्रकारे मी ना कलर देऊन घेतला आहे सुपाला मागून पुढून. हे पहा आता आपण हे सूप आहे ना वाळायला ठेवू उन्हामध्ये आणि त्यानंतर वाळल्यानंतर तुम्हाला दाखवते कसं झालं ते. तर चला आता आपल्याला मळ्यात जायचं आहे काटे जाळण्यासाठी. तर आता आपण मळ्यात जाऊ, तोपर्यंत सूप पण वाळत. करा बंद. हे बघा आम्ही चाललोय मळ्यात. काय घेऊन चाललोय? नारळाचे फळं. तर आम्हाला काट्या जाळायच्या आहे, त्यासाठी आम्ही नारळाचे फळं घेऊन चाललोय. तर चला तुम्ही बी आमच्या संग मळ्यात. आमचा मळा इथं जवळच आहे. ते बघा हा मळा आहे आमचा. आता उन्हाळ्याचे काम, काट्या जाळायचे. हे बघा मळ्यामध्ये आलोय आम्ही या काट्या पेटवायला. बापरे, तर अशा काट्या पेटवतोय. या विहिरीच्या कडाच्या आम्हाला सर्व काट्या पेटवायच्या इथं. हे बघा ह्या अजून तिकडे. हे बघा वाऱ्याने सगळं पेटून जात आहे. बापरे खूप आई लागते इकडं. हे बघा किती मोठा जाळ झाला. पूर्ण वाळलेलं होतं, त्या वाळलेल्यामुळं किती मोठा जाळ झाला त्याचा, पूर्ण जळून गेलं एका सेकंदात. तर आता आम्ही ना घरी चाललोय काट्या जाळून सगळ्या सगळ्या म्हणजे काही राहिलेल्या आहे पण चाललोय घरी आता. विराजला घ्यायला जायचंय.
पाय सुजलाय त्याचा, दाखव रे कोणता पाय सुजला.
झाला बरं, झाला बरं.
झाला बी इतक्यात बरा, कस काय?
मागून पाय कसं याच्यावानीच सुचला तो लाडू.
पायरीवरून पायरीवरून सरकला तो, त्याचा पाय सुजला.
शाळेत मस्ती करतो बाळा.
हा शाळेत मस्ती करता करता पाय सुजून गेला. त्याचा अवतार पाहिला तर इकडं आम्ही ठेवलाय चहा विराजसाठी, दुधाचा स्पेशल. इकडं दूध तापतंय.
चालू केलंच का?
आता वाजले संध्याकाळचे चार. आता आम्ही करतोय चहाला सुरुवात. तर हे बघा विराजचा पाय कसं झालाय मी तुम्हाला दाखवते.
कायला दाखवते? कमी झाला आहे ना.
इथं सुजलाय,
इथं नाही, इथं सुजलाय. सुजला कुठं जाईल?
तिकडं तिकडं तू सुजेलच दिसत नाही, इथं सुजेल.
एवढ्या वरून सटकलो.
मग किती वरून सटाकला,
आठ पायऱ्या खाली वर आठ.
आठ पायऱ्यावरून सटाकला सांगू राहिला.
म्हणजे दवा वरून खाली पाय टाकला मग मी असा जिन्याला खाली जिने राहत का मध्ये, पण एक जिना झाला दुसरा पहिलं जेव्हा जिन्यावरून सरकलो असं आदळत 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 दिदीची बाटली, हा दीदीची बाटली टम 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 वाजायची.
हम्म. मग बॉल बॉल सारखा आला का तो आदळत आदळत? बरं तिची बाटली फोडली नाही तू.
मी म्हटलं आता मी घरी गेलो फुटलो.
कशी होत होती, टम टम आवाज यायचा, आठ बाहेर.
हे बघा, असं सूप झालंय फोटो तरी थोडासा ओला आहे.
तर आजचा व्हिडिओ एवढाच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.